नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. मित्रांनो, आपण नेहमी चर्चा करत असतो आणि आपल्या चर्चेचे नेहमी विषय असते एक शेतकरी, महागाई आणि बेरोजगारी. तर याच्यामधला आज एक महत्त्वाचा मुद्दा आहे बेरोजगारी. आणि बेरोजगारी जर म्हटलं तर <clears throat> पूर्वीच्या तुलनेत सरकारी नोकऱ्या काही फारशा राहिलेल्या नाही, हे सर्वांना माहीत आहे. काही जर डिपार्टमेंट सोडले, जसं की पोलीस खातं, त्याच्यानंतर महावितरण कंपनी, वीज वितरण कंपनी किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंट, वन विभागाच्या नोकऱ्या, ज्याच्यामध्ये माणसाची गरज आहे प्रत्यक्ष, त्या नोकऱ्या जर सोडल्या तर बाकीकडे नोकऱ्याचा आता सुखसुखाट झालेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि ते खरं आहे. तर मित्रांनो, मग आपल्याला असं वाटते आजचा जो तरुण आहे, आजचा जो युवक आहे, हा एवढा स्वस्त कसा आहे? तर तो स्वस्त नाही, त्याचा माइंड कुठेतरी कामी आहे, कुठेतरी गुंतलेला आहे. त्याचा माइंड कामी आहे तो त्याच्या हातातल्या स्मार्टफोनमध्ये आणि त्याच्यामध्ये असलेल्या व्हिडिओ गेममध्ये. तर मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ गेम आहेत ज्याच्यावर गेम खेळल्या जाते आणि पैशाची लेनदेनसुद्धा मोठ्या प्रमाणात होते. जसं की ज्याला आपण जुवा म्हणतो, आपल्या गावगाड्यामध्ये पत्त्याचा गेम चालतो, 13 पानाचा किंवा जो पत्ते असते त्याचा गेम चालतो. जर समजा पत्त्याचा गेम चालू असला किंवा कुणी मटका लिहित असलं, मटक्याचा गेम चालू असला, कुणी लावत असलं, तर या पत्ते खेळणाऱ्याला आणि मटका लावणाऱ्यांना, लिहिणाऱ्याला पोलीस उचलते आणि जेलमध्ये टाकते, कारण ते गुन्हा आहे. परंतु या व्हिडिओमध्ये, व्हिडिओ गेममध्ये, या स्मार्टफोनमध्ये, या व्हिडिओ गेममध्ये आजचा तरुण कितीतरी पटीने बर्बाद होत आहे त्यापेक्षा. याच्यावर लक्ष कुणाचंच नाही असं माझं स्पष्ट मत आहे. कारण याच्यावरील जो गेमच्या ॲडव्हर्टाईजसुद्धा आहेत, ॲड आहेत, ते जंगली रंपी आहो ना महाराज. कुणी म्हणतं माझं नाव अमुक अमुक, मी एवढे पैसे जिंकले. कुणी म्हणतं माझं नाव टमुक टमुक, मी कार जिंकलो. हे <clears throat> लालच दाखवणारे ॲड आणि याच्यापासून याला बळी पडणारा यूथ हा स्वस्त नसून याचा माइंड कुठेतरी कमी आहे. कारण एक प्रकरण आता उघड माहीत पडलं एका व्हिडिओच्या संदर्भात, एका व्हिडिओच्या माध्यमातून सोशल मीडियावर ते माहीत पडलं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुर्डुवाडी नावाचं गाव आहे. काय कुर्डुवाडी, जिथे रेल्वेचं जंक्शनसुद्धा आहे, चांगलं म्हणजे शहर आहे. तिथं अक्षरशः एका गावामध्ये 600 ते 700 मुलं, 700 युवक, काहीतरी प्रतिष्ठित नागरिकसुद्धा आहे म्हणते, 600-700 मुलं त्या ऑनलाईन गेमच्या विळख्यात अटकलेले. लाखो रुपये त्यांचे गेले, लाखो रुपयांचे बर्बाद झालेले आहे. तो एक गेम आहे असं माहिती आहे की व्हिडिओ गेम जो आहे तो एक चक्री गेम आहे. त्याच्यामध्ये एका नंबरवर आपण पैसे लावायचे, जर त्या चक्री जर त्या नंबरवर थांबली तर पैसे जिंकते. पैसे लावा आणि पैसे कमवा जुवाच. त्या गेममध्ये त्या कुर्डुवाडीतल्या एका युवकाचे तब्बल 83 लाख रुपये त्याच्यात गेले. किती? 83 लाख. त्याने 2.5 एकर आपली जमीन 25 लाख रुपये एकरानं 2.5 एकर जमीन विकून काही जवळचे पैसे असे जवळपास 83 लाख रुपये त्या चक्री गेममध्ये, त्या व्हिडिओ गेममध्ये त्याने गमावले. पूर्ण कुटुंब हे त्यानं रस्त्यावर आणलं. असं एकच नाही तर 600 ते 700 मुलं त्या एका गावातले त्या व्हिडिओ गेमच्या जाळ्यात अटकलेले आहेत. तर मित्रांनो, गेम तो एकच झाला आणि गावसुद्धा एक झालं, पण मोबाईलमध्ये गेम अनेक आहेत आणि राज्यामध्ये गावसुद्धा असंख्य आहेत. तर विचार करा, तुम्ही थोडा विचार करा की पुरे अख्ख्या राज्यामध्ये या गेमच्या मागं, या व्हिडिओ गेमच्या मागं किती युवा पिढी असेल आणि ते किती बरबादीकडे वळलेले असेल याचा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर मित्रांनो, या तमाम गोष्टीवर या राज्याच्या गृहमंत्र्याने, या राज्याच्या मुख्यमंत्र्याने आपलं लक्ष वेधलं पाहिजे आणि याला कुठेतरी पायबंद घालावा एक शेतकरी म्हणून, असं मला वाटते. आणि माझ्या शेतकरी मित्रांनो, मागेसुद्धा मी या संदर्भातच थोडा एक व्हिडिओ घेतला होता, पण आजही तुम्हाला सांगतो की आपल्या घरात प्रत्येकाजवळ स्मार्टफोन आहे. आपले मुलं त्या फोनमध्ये नेमका गेम कोणता खेळतात, नेमका किती वेळ ते मोबाईलवर असतात, याची काळजी तुम्हालाच घ्यायला लागेल. शेतकरी मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. पुन्हा एखादा व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत धन्यवाद.